या मंदिराच्या बाबतीत जे आंदोलक आहेत त्यांचं नेमकं काय म्हणणं हे खरं तर आपण जाणून घेतलं. मात्र माझ्याबरोबर आता या ठिकाणचे काही स्थानिक नागरिक आहेत जे याच परिसरात वास्तव्यास आहेत. नेमकं या सगळ्याच प्रकरणाचं वास्तव काय आहे, खरं काय आहे, नेमकं काय घडतंय हे थेटपणे त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. काय नेमकं या ठिकाणी घडतंय, जे काही आरोप करण्यात येत आहेत हे खरे आहेत का आणि तुमची काय भूमिका?
जय श्रीराम. मी अभिजित अशोक वाकचौरे, सकल हिंदू समाज समन्वयक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी जे काही हिंदुत्ववादी आंदोलनाला आलेले आहेत त्यांची भूमिका काय आहे हाच पहिला प्रश्न आहे. त्यांचं जे म्हणणं आहे की इथं पूजा होत नाही, 12 महिने 365 दिवस या ठिकाणी पूजा होते. महाशिवरात्रीला या ठिकाणी कमीत कमी 2,500-3 हजार लोकांचा अन्नदानाचा मोठा कार्यक्रम होतो आणि दिवसातनं एकदा नाही तर 3-3 वेळा या ठिकाणी पूजा होते रोज. म्हणजे या आजूबाजूच्या परिसरात कुठल्याच मंदिरात पूजा होत नसेल, पण या ठिकाणी 365 दिवस नित्य नियमाने 3 वेळा पूजा होते. बरं, हा जो परिसर आहे हा एक लिटिगेटेड प्रॉपर्टी आहे. लिटिगेटेड प्रॉपर्टी असून सुद्धा या ठिकाणी जे सगळे बांधव आहेत हे सगळे हिंदू बांधव आहेत या ठिकाणी जे जमलेले आहेत आणि नित्य नियमाने पूजा करणार आहेत. बरं, इथं कुठलाही गैरप्रकार होत नाही. त्यामुळं जी काही यांनी भूमिका मांडतात आहेत ही अत्यंत चुकीची आहे आणि खोटी आहे, धादांत खोटी आहे. म्हणजे यांचे जे काही आरोप आहेत हे साफ साफ खोटे आहेत. हे काहीतरी वेगळ्या इंटेन्शननी या ठिकाणी आंदोलनासाठी आलेले आहेत असं माझं म्हणणं आहे. आणि हे हिंदुत्वाच्या नावाखाली इथे हे आंदोलन करायचं चाललेलं आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की पूजेबाबतीत माझं काहीच नाहीये, पूजा होत असेल या ठिकाणी, मात्र बाहेरच्या लोकांना इथे यायला मिळत नाही, बाहेरच्या महिलांना इथे यायला सुरक्षित वाटत नाही, हा दरवाजाच कधी उघडा नसतो, असं सगळं त्यांचं म्हणणं आहे.
या महिला आहेत, महिलांची प्रतिक्रिया महिलांकडनं.
मी ॲडव्होकेट पूर्वी, बालकल्याण समिती पुणे 1, bench of magistrate, JJ Act under section 27/9 कार्यरत आहे पुणे जिल्ह्यामध्ये. पुणे जिल्ह्याची पोस्ट आहे माझी. 2011 पासून आत्तापर्यंत मी रेग्युलर आहे आणि जो पार्वतीच्या आईचे जो श्रृंगार आहे, पार्वती माईचे जो श्रृंगार मी करत आहेत रेग्युलरली. आणि श्रावणमध्ये पूजा असेल, आमचे दीप उत्सव असेल, मोगरा उत्सव असेल, काय असेल, आम्ही नेहमीप्रमाणे करतोय. आणि ती जो डोर आहे ते पण ओपन असतात श्रावणमध्ये, सोमवारमध्ये, महाशिवरात्रीच्या, मतलब महाशिवरात्री आमच्याकडे असं फेस्टिवल सारखे आम्ही सेलिब्रेट करतोय. 500 किलो खिचडी, 300 किलो आमचे स्वीट होतं, कलाकंद होतं आणि कोणी तिथे येऊन आपला प्रसाद घेऊ शकते आणि आनंद घेऊ शकते. आमची महाकाल आरती असतात. असं की लेडीज तिथे सुरक्षित नाही असं काही नाहीये. मी रात्री 12 वाजेपर्यंत तिथे थांबलेली आहे, मी पूजा केलेली आहे, असं काही तिथे घडत नाहीये. मला असं वाटतंय की काहीतरी असं वैयक्तिक विषय आहे, त्यासाठी ती सगळं स्कॅन्डल केलेला आहे. आणि जो व्यक्ती केलेलं आहे आणि असं बोललेलं आहे की काहीतरी इथं चालतं आहे, त्यांच्यावरही भरपूर गुन्हा दाखल झालेला आहे. मी पण एक गुन्हा त्यांच्यावर दाखल केले होते. बालकल्याण समितीमध्ये ते आले होते आणि ढोल ताशा पथकचं केस होतं. दोन मुलगी होती, ती रात्री उशिरा आले आणि मेरा थोड़ा मराठी वीक है, मैं हिंदी में बोलती हूँ. वो लड़कियां रात को लेट आई, उनके मम्मी डैडी ने बोला, एक 10th में थी, एक 12th में थी. उनके माता पिता ने बोला कि अगर आप इस प्रकार से रात को 12:30 1 बजे ढोल ताशा पथक के अंदर आएंगे तो आपके एग्जाम्स पे इफेक्ट पड़ेगा और हम अलाउ नहीं करेंगे. बच्चों को ऐसे ही बाहर बिठा दिया. उसमें ये उज्ज्वला जी गौड़ ने पर्सनल लेवल पर लेकर उन बच्चियों को अपने साथ लेकर गई. उनका रणरागिनी था, उस टाइम पे भी इलेक्शन का माहौल था, I don't know, वो बच्चियां उनको चाहिए थी उनके प्रचार के लिए. समर्थ पुलिस स्टेशन उनको फोर्सफुली लेकर गई, वहां पर उनको एफआईआर लॉन्च करवाया अपने माता पिता के विरुद्ध और बच्चियों को हमारे सामने प्रोड्यूस किया. उसके बाद वहां पर भी धर्म परिवर्तन की बातें करना, ये सब करना, अगर इन्हें काम करना है तो बच्चों के अंदर जो पॉक्सो का रेट पूरे MAHARASHTRA में बढ़ता जा रहा है उस पर काम करे, बच्चियों के सेफ्टी के लिए काम करे, चाइल्ड ट्रैफिकिंग को रोके. ये जो उन्होंने महादेव का विषय यहाँ पर निकाला है, यहाँ पर इन महादेव की पूजा करने के लिए, अर्चना करने के लिए हम सभी भक्तगण बहुत सक्षम है. साफ सफाई से लेकर सब कुछ नियम से सभी त्योहारों को हम यहाँ पर बहुत अच्छे से मनाते हैं और यहाँ पर सभी लोग बहुत ज्यादा सुरक्षित है. किसी भी प्रकार का कोई गैर कानूनी काम यहाँ पर नहीं होता है और न ही यहाँ पर कोई भी महिला असुरक्षित है.
या सगळ्यावरती उज्ज्वला गौड जे आहेत त्यांचा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की या ठिकाणी तळीरामांचे अड्डे आहेत, या ठिकाणी गांजा फुकणारे लोक अक्षरशः बसलेले असतात, या ठिकाणी कॉन्डोमचे पाकिट सापडतात, अशा पद्धतीचा त्यांचा आरोप आहे. यावर तुम्हाला काय?
नमस्कार, मी राहुल शर्मा. मी 416 मंगळवार पेठ, मी इथला रहिवासी आहे. बाकीच्या कुठल्याच गोष्टीमध्ये मी जाणार नाही. मला आनंद आहे की आपला देश, भारत देश हा सर्व जाती धर्मांचा आहे. मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या हिंदुत्वाचे कार्य खूप चांगल्या प्रकारे चाललेले आहे आणि लोक जागरूक होत आहेत हिंदुत्वाला घेऊन. ही चांगली गोष्ट आहे. माझं उज्ज्वलाताईंना अभिनंदन आहे त्या गोष्टीसाठी. पण इथली परिस्थिती जी आहे ती परिस्थिती खऱ्या अर्थाने तिथल्या रहिवाशाला विचारली पाहिजे. तिथल्या रहिवाशाला काही न विचारता किंवा त्यांना कॉन्फिडन्समध्ये न घेता अगदी आक्षेप करण्यात आलेला आहे की इथं पूजा होत नाही. पहिल्या दिवशीचा व्हिडिओ व्हायरल असा झाला की पूजा होत नाही. मग नंतर ना आत्ता विषय असा झाला की मग ही जागा घेतली कशी. मग त्याच्यानंतर विषय झाला की पत्रे पाडा. मग त्याच्यानंतर विषय झाला की तळीराम. आणि मग नंतर ना मॅडम काही नैसर्गिक गोष्टीसाठी जे वापरले जाणाऱ्या गोष्टी आहेत ते इथं सापडतात. तर इथं कचऱ्याचा कॉर्पोरेशनचा हे आहे, सॉर्टिंग शेड आहे.
सॉर्टिंग शेड.
तर त्या शेडमधनं काय कुठून उडून येईल किंवा कुठून जाईल त्याच्यामध्ये जाण्यामध्ये रस नाहीये. मी फक्त टेक्निकली एकच गोष्ट, जमा असलेला प्रत्येक व्यक्ती किंबहुना प्रत्येक महिला जे येणारे जाणार आहेत ते काय नपुंसक नव्हेत. आम्हाला कोणाची गरज पडत नाही. महादेवाचा श्वास मोकळा करण्यासाठी आपण महादेवांपेक्षा मोठे नाही आहोत. महादेवांमुळे आपण श्वास घेतो. आता नेमकं ह्याच्यातून हे कळत नाही आम्हाला की इथं महादेवांचा श्वास मोकळा करायचा का त्यांचा स्वतःचा श्वास मोकळा करायचा त्यांना, किंबहुना कुठली आता बिझनेस अजेंडा आहे ते माहीत नाही. पण इतकं मात्र मात्र नक्की खरं सांगतो, याच्यामध्ये चौकशीची बाब आहे. प्रशासनाने सखोल चौकशी करावी, प्रशासनाने दखल घ्यावी आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर सत्य असेल तर सगळ्यांवर गुन्हे दाखल करा आणि आमच्याप्रमाणे जर सत्य असेल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे.
या प्रकरणामध्ये जे कोणी अँथनी पॉल नावाचे गृहस्थ आहेत त्यांच्यावरती खूप आरोप केले जात आहेत की त्यांनी इथल्या महंतांना मारहाण केली, रक्तबंबाळ होईपर्यंत मारलं, जबरदस्तीने पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली वगैरे. याविषयीच तुम्हाला काही माहिती आहे?
नाही, अशी काय आयडिया नाहीये. त्यांनी आम्हाला ते सर्व सांगावं. मी त्यांना पहिल्यांदाही बोललोय की असं काय असेल तर मी स्वतः, आम्ही हिंदुत्ववादीच आहोत सगळे. मी हनुमान चालिसा आता ह्या ऑगस्टमध्ये एक वर्ष होईल, रविवार पेठेत आमचं श्री शिवांजली मंडळ आहे, तिथे हनुमान चालिसा 6 वेळा पठण स्पीकर लावलेत आम्ही, आणि आम्ही हिंदुत्ववादीच आहोत. तसं काय असेल त्यांनी समोरासमोर सांगावं. जसं दादांनी सांगितलं की त्यांची चुकी असेल तर आम्ही काय त्यांची बाजू घेणार नाही, यांची चुकी असेल तर यांची बाजू घेणार नाही. जो न्याय निवाडा होईल तो न्यायालयात होईल. बाकी कुठल्याही गोष्टीचा इश्यू करण्यात काय आता मला अर्थ वाटत नाही.
पण या सगळ्या मुद्द्याला आत्ताच हात घालण्याची गरज त्यांना वाटलीये, यावरती काय तुम्हाला वाटतं?
बघा, आमच्या भगिनी आहेत त्या, आणि माझी विनंती राहील त्यांना की ताई राजकारण करावं, स्टंट करावे, पण महादेवाच्या विषयात कृपया असं काहीतरी चुकीचं हे करू नका. बघणारा तोय, तुम्ही आम्ही सगळे इथेच राहणार, बघणारा तोय, करता करविता तोय. त्यामुळं जो विषय सत्याचा आहे, इथं जी स्थानिक लोक जी जमलेली आहेत ह्या लोकांना जर विचारलं तर लोक सांगतील की सत्याचं काय आहे. बघा, जो अँथनी पॉलचा विषय आहे तो त्यांचा लिटिगेटेड विषय आहे, त्याचा आणि मंदिराचा जो विषय एकत्र करायला गेलं तर त्याला अर्थ राहणार नाही. बरं, अँथनी पॉलने आजपर्यंत कधी आम्हाला इथं अडवलेलं नाही की पूजा अर्चा करू नका, माझ्या प्रॉपर्टीत मंदिर आहे, मी तुम्हाला उघडून देणार नाही, असं अँथनी पॉलने आजपर्यंत तर कधी सांगितलेलं नाही. आपली जे काही इथले कार्यकर्ते सर्व हिंदू समाजाचे आहेत, ते स्वतःच्या खर्चाने स्वतःच्या पैशाने इथं उत्सव साजरे करतात. इथं दिवसातनं 3 वेळा पूजा होतात, 3 शिफ्टमध्ये पोरांनी स्वतःला इथं हे करून घेतले की सकाळ दुपार संध्याकाळ 3 शिफ्टमध्ये इथं पूजा करतात. त्यामुळं आत्ताच का केले हे ताईंना विचारा, मी सांगणं योग्य नाही.
लोकांना विचारा तुम्ही.
या सगळ्यामध्ये हा जो मूळ पत्र्यांचा जो प्रश्न आहे की पत्रे हटवा त्यांचं म्हणणं आहे, या पत्र्यांच्या आड बऱ्याच गैरकृत्य चालतात.
आता पत्र्यांचं तुम्हाला मी सांगतो, पत्र्यांचा विषय जो आहे तो हायकोर्टात पेंडिंग आहे. हे फक्त याच्यासाठीच म्हणजे ज्यावेळेस महाशिवरात्र असेल किंवा श्रावणाचा सोमवार असेल त्यावेळेला पत्रे ओपन होतात. हे पत्रे ओपन न करण्यामागचं कारण असं आहे, रात्रीची समोर वाईन शॉप आहे, इथे बेवडे खावडे येतात, इथे लघवी करतात.
लक्षात घ्या, इथे लघवी केल्यानंतर पार ते इथपर्यंत, मंदिराच्या इथपर्यंत पार ते सगळी घाण अवस्था होऊन जाते. त्यानंतर गेट बनवण्याचं मागचं कारण असं आहे की इथे चांदीचा मुकुट वगैरे आपण ठेवला होता, तो तिथनं चोरीला गेलेला आहे. त्यामुळे सिक्युरिटीच्या दृष्टीने आपण हे पत्रे लावलेले.
पण जर कुणाला त्रयस्थ एखाद्या व्यक्तीला यायचं असेल तर येता येतं का आतमध्ये? जो त्यांचा
एक व्यक्तीने सांगावं की इथं आम्हाला दर्शनाला अलाव करत नाही, एकाच स्थानिकांनी. अहो मंदिर आहे ते सर्वांसाठी खुलं राहणार, असं कोण बंद करणार आहे? बरं, ज्यांना यायचंय ते येतात. बरं, आता माझा हा प्रश्न ताई नाही, ताई आजपर्यंत इथं कधी दर्शनाला आल्या का?
नाही, ताईंनी स्वतःच सांगितलं की त्यांना हा मुद्दा आत्ता आत्ताच कळलाय, त्यांनीच मंदिर पाहिलेलं नव्हतं.
अहो त्यांच्या प्रभागातला विषय हा.
त्यांचंच असं म्हणणं आहे की त्यांनी हे मंदिर खरं तर पाहिलेलं नव्हतं. तुम्ही कधी या ठिकाणी आलायत याआधी?
आम्ही येतो, दरवेळेस येतो, महाशिवरात्री किंवा इतर वेळी पण येतो, सोमवार असो किंवा काही असो, पण कधी आम्हाला अडवलं गेलेलं नाहीये आणि त्यांनाही कधी बघितलं नाही, कारण त्यांचा इथं काही हेच नाहीये, संबंधच नाहीये. कारण त्या कोण आहेत हे आम्हाला अजून एवढं माहिती नाहीये. त्यांनी का मुद्दा उचलला किंवा काय हे त्यांनाच माहिती आहे. त्यांना
त्यांचं जे म्हणणं आहे की महिलांना सुरक्षित वाटत नाही, बऱ्याचदा इथे दारू पिणारे लोक बसलेले असतात, काही प्रेमी युगुलं बसलेली असतात, यामध्ये काही तथ्य तुम्ही याच्या आधी कधी पाहिलं असं काही?
नाही, नाही, कधीच नाही. आमचं लहानपण गेलेलं आहे इथे, आम्ही इथेच लहानाचे मोठे झालेलो आहे, पण आज कधीच नाही वाटलं आम्हाला. आरोप करायला काहीही करतात आणि आता तुम्हाला माहिती आहे राजकारणी किडा म्हणजे काय असतो, आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे. आम्हाला कधी काही वाटलं नाही, कधी कुणी अडवलंही नाही आणि कधीही पुरुष कुठलाही असा वाईट नजरेने पण बघितलेलं नाहीये. कारण देवाला माणूस येतं म्हणजे देवाकडेच बघणार, इतर गोष्टीकडे नाही बघणार. कारण त्यांना कसं असतं, काही गोष्टींना उचलून धरायचा मुद्दा असतो.
नक्कीच आपण बघतोय की या सगळ्या प्रकरणामध्ये उज्ज्वला गौड जे आहेत त्यांनी एक वेगळा मुद्दा धरलेला होता. त्यानंतर आता त्यांच्याच विरोधात या ठिकाणचे स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक हिंदू समाजाचे जे लोक आहेत ते उभे ठाकलेले पाहायला मिळतात. त्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जे काही आरोप केले जात आहेत तसं काहीही घडत नाहीये. या ठिकाणी सगळ्या महिला वारंवार या ठिकाणी येत असतात, पूजा अर्चा करत असतात, दिवसातून 3 टाइम मंदिराची पूजा होते, वेगवेगळे सण समारंभ साजरे केले जातात, कुठल्याही त्रयस्थ व्यक्तीला या ठिकाणी येण्यासाठी अडवलंही जात नाही. मग जाणून बुजून हा सगळा इश्यू क्रिएट करण्याचं नेमकं कारण काय होतं किंवा उज्ज्वला गौड यांच्या माध्यमातून जे काही आरोप केले जात आहेत हे सगळे आरोप खोटे आहेत. जे कुणी या ठिकाणची ज्यांची ही जागा आहे असं म्हटलं जातं, ही जागा पण खरं तर ज्यांची आहे त्यांच्याकडूनही कधी या मंदिराला पूजा करण्यासाठी किंवा दर्शनासाठी अडवण्यात आलेलं नाहीये, असं सुद्धा इथल्या स्थानिक हिंदू लोकांचं सगळ्यांचं म्हणणं असलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे या प्रकरणाला आता ही दुसरी एक बाजू, यामध्ये दुसरा अँगल समोर आलेला पाहायला मिळतोय. नेमकं यामध्ये सत्य काय आहे, अर्थात त्यावरून अजूनही वाद हा अशाच पद्धतीचा चिघळलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे या प्रकरणात आता पोलिसांची आणि पुणे महानगरपालिकेची भूमिका जी आहे ती अतिशय महत्त्वाची असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.